सोयाबीन अनुदान योजना म्हणजेच भावांतर योजनेद्वारे शेतकरी बंधूंनो तुम्हाला हेक्टरी 5,000 रुपये दिले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला KYC करायची. आता KYC कोणत्या शेतकऱ्यांनी करायची, तर महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत एक यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला ही KYC करावी लागेल. आता ही KYC तुम्ही घरबसल्या करू शकता. ती KYC घरबसल्या कशा पद्धतीने करायची याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. आणि KYC कशा पद्धतीने करायचे बघूयात. तर शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम या लिंकवर यायचं आहे. ही लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि टेलिग्राम ग्रुपवर दिले. फक्त याच लिंकवरून तुमची KYC होते, बाकी लिंकवरून होत नाही. बघा, लाल कलरमध्ये इथे दिसतंय डिस्बर्समेंट स्टेटस, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. आता या ठिकाणी अशा प्रकारे येईल. त्या ठिकाणी इंटर आधार नंबर, या ठिकाणी शेतकऱ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. खाली बघा DKN असं काहीतरी दिसतंय, हा कॅप्चा कोड टाकायचा आहे. तुम्हाला जो येईल तो कॅप्चा कोड टाकायचा आहे. आणि ऑथेंटिफिकेशन टाईप, त्या ठिकाणी तुम्हाला OTP select करायचा आहे. OTP select केल्यानंतर खाली गेट आधार OTP या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला तुमचं मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तुम्ही बायोमॅट्रिकने सुद्धा करू शकता. आता या ठिकाणी आता आधार OTPवरून करतोय, तरी आपल्या आधारवरती एक OTP आला, इथे ओके करा. आता तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP आला आहे, तो OTP या ठिकाणी टाका. आणि OTP टाकल्यानंतर या ठिकाणी बघू शकता, अशा प्रकारे मी OTP टाकून घेतो. 6 अंकी तुम्हाला OTP आला असेल, तो OTP तुमच्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक असतो त्यावरती येईल आणि गेट डाटावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ वेट करायचं. ही साईट या ठिकाणी स्लो चालते. OTP verified successfully. आता परत या ठिकाणी ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करायचं आहे. आता बघा, अशा प्रकारे तुमची KYC झालेली आहे. या शेतकऱ्याची KYC झालेली आहे. घरबसल्या तुम्ही ही KYC करू शकता, कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ही KYC करू शकता. अशा पद्धतीने आता तुमची KYC झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आणखी शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. जय हिंद.